मिळत नाही किंवा एका बाजूला शासन म्हणते ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही आणि दुसऱ्या बाजूला जरांगी साहेब म्हणतायत की आम्ही ओबीसी मध्ये ऑलरेडी घुसलेलो आहोत मग खरं कोण बोलत आहे जरांगी साहेब खरं बोलतायत किंवा त्यांच्या आंदोलनाला आंदोलनाला रेड कार्पेट टाकून गव्हर्नमेंट बनत खरं बोलतोय का जरांगी साहेब खरं बोलतायत आणि मग आमच्या ओबीसींच्या मनामध्ये प्रचंड आहे आपलं आरक्षण गेलंय का आपलं आरक्षण राहिलंय का किंवा काय या सगळ्या गोष्टीची उत्तरं शासनाकडून आपल्याला लेखी पाहिजे लेखी आम्हाला उत्तर द्यावं आणि राज्यपालांच्या सही सह द्यावं आणि लेखी आम्हाला दिलं ह्या दोन प्रश्नाची उत्तरं द्यावीत लेखी द्यावीत चोपन्न लाख कुंब्यांच्या नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला समजावून सांगावं आणि जरांगी साहेब म्हणत आहेत की आम्ही ऐंशी टक्के मराठा ओबीसीमध्ये घुसलेला आहे आणि आता वीस टक्के सगळ्या सोयऱ्याच्या ऑडी म्हणजे अध्यादेशाद्वारे आम्ही कायदा करून घेत आहोत मला मराठा समाजातल्या स्पर्धा परीक्षा वगैरे देणाऱ्या मुलांचे कॉल येतात सर आम्ही डब्ल्यू एस फॉलो करतोय आणि आम्ही आत्ता असं जर काय झालं तर पुढं काय करायचं म्हणजे प्रचंड संभ्रमावस्था या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ओबीसी बारा बलुतेदार अठरा अलुतेदार विजयटी ह्या माणसांच्या मनामध्ये मना एवढं भीतीचं वातावरण आहे की हे जर या सीमध्ये आले तर या छोट्या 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 घटकांनी शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंट असेल किंवा राज असेल ह्या गोष्टीमध्ये ह्यांना कसे स्पर्धा करू शकणार आहेत हे सगळे बलुतेदार अलुतेदार बांधव सामाजिक मागास बांधव शोषित वंचित माणसं ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मायबाप बारा करोड जनतेचं दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी द्यावं एका बाजूला तुम्ही ओबीसीच्या आंदोलनाकडे फिरकत नाहीत आणि दुसरीकडं तुम्ही साहेबांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालता काय चाललंय महाराष्ट्रात असा असतो का महाराष्ट्रात काल धनंजय मुंडे असतील पंकजा मुंडे ते आले होते बरेच नेते आहेत या सरकारमध्ये आहेत त्यांच्याकडनं काही शिष्टमंडळ वगैरे घेणार नाही शिष्टमंडळ नाही गव्हर्नमेंटनं ना आपल्याला फक्त उत्तर द्यायचं आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला मुख्यमंत्र्याच्या योग्य प्रतिनिधी जरी आला आणि लेखी घेऊन आला तरी महाराष्ट्राला समजावून सांगायचं महाराष्ट्राला तुम्ही समजावून सांगितलं तरी आम्ही उपोषण मागून घेऊ ही चर्चेची दारं खुलतील तरी कसं म्हणजे संवाद होईल तरी कसं तुमचा तुम्ही शिष्टमंडळ नाही पाठवत आहे तर आता थेट सरकारनं तिथे येऊन काही बोललं पाहिजे असं तुमचं सरकारच्या प्रतिनिधींना अधिकृत येऊ दे ना काल आले होते पण ते काय घेऊन आले नव्हते ते आमचं म्हणणं ऐकायला आले होते ते काहीतरी घेऊन येतील ना मग विचार करू आपण त्यावर त्यावर सर मनोज तरंगे पाटील म्हणतात की ओबीसी नेते मराठा समाजाविषयी ओबीस ओपतायत आम्ही कधीही कुणाची कोणावरती कुठल्याही नेत्याला टार्गेट करून विष वगैरे काही कुणाला बोललेलं नाही कुणाच्या घरावरती कुणाच्या मालमत्तावरची नासधूस केलेली नाही आम्ही कुठेही कायदा तोडून कुणाच्या तरी आरक्षणात घुसण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामधल्या कुठल्याही ओबीसीच्या नेत्यानं कम्युनिटीनं ने केलेला नाही जे काय केले ते महाराष्ट्रानं मागच्या सहा सात महिन्यामध्ये बघितलेलं आहे जरांगींना हे माहिती आहे का की धनगर समाज हा ओबीसी मध्ये येतो सत्तावीस टक्क्याचं फर्गेशन साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाज घेतो धनगर समाज हा लोकसंख्येनं महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मोठा आहे छोट्या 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 मायक्रो घटक असेल किंवा सगळ्या लोकांचं हे आरक्षण वाचवण्याचं काम धनगर समाज म्हणून आमचं आमच्या नेत्यांचं आमचे सगळे नेते बोलत आलेले आहेत सगळ्या नेत्यांचं एकमत आहे एकतरी नेता आमच्या विरोधात आहे का प्रकाशांना शेंडगे असतील महादेव जानकर असतील पडळकर असतील सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे जरांगींचं म्हणण्यात थोडंसं जरी तथ्य असतं तर आमच्यातले एक दोन नेते तरी त्या त्यांच्या सुरात सुर मिसळ असतात काय चाललंय काय ओबीसीचं रिझर्वेशन टिकवणं आमच्या ताटातला घास आम्ही टिकवायचा का नाही टिकवायचा काय माहिती आहे जरांगींना एस टी आरक्षण त्याची लढाई आणि काय जरांगींना माहिती आहे विजय म्हणजे कोण एन टी म्हणजे कोण बाय फर्गेशन काय माहिती आहे जरांगींना यावं माझ्या आमने सामने, सामने कधीतरी बोलायला मी उत्तर देईन सगळ्या गोष्टींची उगच काहीतरी खोडा आणि झोडा ही राजनीती आहे जरांगीची इंग्रजांची रा, रा, ही राजनीती आहे भुजबळ साहेबांना टार्गेट करायचं धनगर भाऊ म्हणायचं धनगर ओबीसी मध्ये येतो की नाही धनगरांना माहीत नाही का काहीतरी महाराष्ट्राला संभ्रमित करायचा प्रयत्न जरांगी करू नका कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिगल कायदेशीर घटनात्मक द्यायला हा लक्ष्मण म्हणजे तयार आहे कुठेतरी वेगळेपणा म्हणजे धनगर समाज कुठेतरी आमच्या बाजूने हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होतो धनगर समाजावरती अन्याय हा सांगण्याचा सा त्यांच्याकडे होतं जसं तुम्ही म्हणताय जसं की भुजबळांना टार्गेट करून धनगर जवळ करण्याचा हे याच्यामध्ये काय सायकोलॉजी असू शकते याच्यामध्ये सायकोलॉजी गावगाड्यामध्ये दोन नंबरला धनगराची कम्युनिटी आहे भुजबळांना बदनाम करायचं त्यांचा चेहरा विद्रोप करायचा खलनायक बनवायचं धनगर समाजाला हे कळत नाही आमचं पण आरक्षण आहे ना ओबीसी मध्ये आम्ही आमचं आरक्षण वाचवायचं की नाही आमच्या बांधवांचं आरक्षण आणि आम्ही ओबीसी म्हणून महाराष्ट्रात एक नाही होत म्हणून यांचं आहे ना आम्ही जर ऑर्गनायझड असतो आमचं जर ओबीसीचं संघटन असतं तर आम्ही तर आम्ही या गोष्टी तर आम्ही या गोष्टी तर आमच्या या आरक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असं नसतं शरद पवार नेहमीच ओबीसी आरक्षण गेलं पाहिजे असं बोलतात मात्र शरद पाच सहा दिवस तुम्ही काही काही तुमच्या वगैरे का अहो पवारसाहेब देशाचे नेते आहेत मी तेवढ्या मोठ्या नेत्याकडून अपेक्षा नाही करत पण पवारसाहेबांचा या ज्या मतदारसंघात ज्या भागात मी आंदोलन करतोय त्या भागाच्या प्रतिनिधीने तरी एखादा फोन करायला हवा हो होता जाऊ द्या पवारसाहेब खूप मोठे नेते आम्ही ओबीसी आहोत आम्ही मागासवर्गीय आहोत आम्ही शोषित वंचित आहोत पवारसाहेब प्रोफेशनल नेते आहेत कधी काळी पवारसाहेबांबरोबर लक्ष्मण माने असायचे नादो महानोर असायचे अठरा पगड जातीतल्या लोकांची काहीतरी बात व्हायची पण पवारसाहेब अलीकडे पोलाट पण पॉलिटिकल इश्यूवर काम करत आहेत पॉलिटिकल इश्यूवर काम करत पवार पवारसाहेबांनी कुणाला तिकीट दिली कुणाला निवडून आणलं अरे एक एक ओबीसी तुम्ही बरोबर घ्या आमचा आवाज या महाराष्ट्रातला देशाच्या संसदेत कोण उठवेल हा प्रश्न आहे माझा बीड जालना परभणी भागातल्या लोकांच्या घरावरती हल्ले होत आहेत त्यांच्या मनात प्रचंड नैराश्य नाराजी आहे हा महाराष्ट्र आहे शिवाजी महाराजांची ही रयत आहे ही महाराष्ट्राचा एकोपाय सलोक आहे आजपर्यंत ओबीसी आणि मराठा कधी वाद झाला होता का कोण आहेत जरांगी विचारवंत आहेत तज्ज्ञ आहेत सोशल रिफॉर्मर आहेत त्याला तुम्ही एवढं एंटरटेन आहे गव्हर्नमेंट काय कळतं त्यांना कुठला कायदा कळतो झुंडशाहीच्या जोरावर हे चाललंय का सगळं गोळा करायची आणि कायदा काढून आणि सगळे स्वऱ्याचं जर हा जर अध्यादेश इम्प्लिमेंट झाला फक्त ओबीसी बाधित होत नाही एस सी एस टीचं रिझर्वेशनसुद्धा सुद्धा बाधित होत आहे हे माझ्या दलित बांधवांना सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे सगळे आणि सोयरे याच्यावरती मी कधीतरी बोलेन सविस्तर बोलेन

माझं गव्हर्नमेंटला मागणी आहे एकच परत परत रिपीट करतोय की ओबी ओबीसीचं आरक्षण कसं संपलं नाही ते मुख्यमंत्र्यांना सांगावं हो। आणि जरांगे साहेब म्हणत आहेत की आम्ही ओबीसीमध्ये घुसलेलो आहोत मी त्यांचा शब्द डायरेक्ट वापरतो आहे तुमच्यासमोर आम्ही ओबीसीमध्ये घुसलेलो आहोत कायदा तोडला नाही चार आयोगाने नाकारलं आहे तुमचं सामाजिक माग असले पण सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे औरंगाबाद खंडपीठाचं जजमेंट आहे हे सगळं लॉ आणि ज्युडिशरी ब्रेक करून राजकीय आणि झुंडशाहीच्या जोरावर हे तुम्हाला ह्यातून काय मिळणार नाही हे तुम्हाला चांगलं माहिती आहे पण ओबीसीच्या ताटातलं आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एकच उद्देश वेगवेगळ्या पक्षांच्या प्रमुखांच्या सहमतीनं आणि मुख्यमंत्र्यांच्या सहमतीनं या महाराष्ट्रामधला ओबीसी संपवण्याचा घाट इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीचा एकही लिडर देशाच्या संसदेत जाणार नाही महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणार नाही याचा पुरेपूर प्रोग्राम या शासनकर्त्या जमातीनं या महाराष्ट्रात चालवलेला आहे मुख्यमंत्रीच्या भूमिकेबद्दल तुम्ही नेहमीच म्हणजे टीका केली याच्यामध्ये खूप मुख्यमंत्रीची भूमिका पक्षपाती वाटते का या सगळ्या आंदोलनामध्ये दोन्ही आंदोलन मुख्यमंत्री महोदयांना माझं एकच म्हणणं आहे तुम्ही बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहात आमचं सावित्रीबाईंच्या जन्मगावी जमदाडे नावाच्या युवकाचं दहा ते अकरा दिवस उपोषण चाललं तिथं लोकलचा प्रतिनिधीसुद्धा फिरकला सुद्धा नाही आमचं भगवानगडाच्या पायथ्याशी मातोरी गावामध्ये कीर्तने नावाच्या तरुणाचं उपोषण दहा अकरा दिवस चाललं तिथंही तुमचा प्रतिनिधी फिरकला नाही आणि इकडे मात्र रेड कार्पेट घालत आहे म्हणजे तुम्ही बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहात का एका विशिष्ट वर्गाचे मुख्यमंत्री आहात तुम्ही निवडून येतात तुमचं तुमचं प्रोबेशन राजकारण आहे आमच्या ओबीसीचं प्रोबेशन सेवा देणं आहे सेवा बलुतेदार आलुतेदार आम्ही गावगाड्यामध्ये पोटासाठी जगतो आहे आणि तुम्ही राजनीती राजकारण कोऑपरेटिव्ह सेक्टर कारखाने बँका संस्था लीड करताय प्रत्येक ठिकाणी आणि तुम्ही मागास असाल तर मग पुढारलेला कोण आहे या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं महाराष्ट्रात कुठली जमात पुढारलेली आहे एवढंच आम्हाला सांगावं तुम्ही मागास असाल तर आणि तुम्हाला कुठले पॅरामीटर्स लावायचे ते पण मुख्यमंत्र्यांनी सांगावं कुठलाही आयोगाला कुठल्याही समिती आल्या तर हे एक्झर्शन हायली इम्पॉसिबल आहे काही काय आव्हान आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी विमुक्त जाती जमाती एस बी सी आणि दलित समाजातले लोक आणि या महाराष्ट्रातले विचारवंत साहित्यिक लेखक मंडळी ज्यांना समाजशास्त्र कळतं त्या सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे मागास कोण आहे बलुता कोण आहे आलुता कोण आहे कुणाला सामाजिक न्यायाची अपेक्षा आहे कुणाला घटनात्मक तरतुदींची अपेक्षा आहे कायदा कसा तोडला जातो आहे आणि ओबीसी बांधवांना मला एक सांगायचं आहे पुणे शाहू आंबेडकर परत जन्माला येणार नाहीत तुमचं आरक्षण तुम्हाला द्यायला मानवतावाद सामाजिक न्याय तुम्हाला तुमचं आरक्षण वाचवावं लागेल तुम्हाला एकत्र यावं लागेल आणि मला असे आहे ए, ले ले की महाराष्ट्रातला तरुण वर्ग इथं येतोय आत्तापर्यंत चारशे ते साडेचारशे ग्रामपंचायतीचे ठराव आमच्याकडे आलेले आहेत त्यामुळे ओबीसीच्या प्रश्नावरती या शासनानं ठोस अशी लेखी भूमिका आम्हाला द्यावी शासनाच्या प्रतिनिधीला पाठवून दिलं आणि महाराष्ट्रातल्या आमच्या ओबीसी बांधवांना समजावून सांगितलं तरी आम्ही हे उपोषण मागून घेऊन प्रमाणपत्र जे दाखवले तुम्ही खराब केला काल पंकजांनी देखील तोच सवाल उपस्थित केला याला कसं चॅलेंज होऊ सरकार सरकारकडून कुठलीच अधिकृत माहिती याबाबत नाही हे बघा एक प्रोसेस सांगतो एखादं कास्ट सर्टिफिकेट आमच्या विमुक्त जातीच्या लोकांना काढायचं म्हटलं तर त्याला एकोणीसशे साठ पूर्वीपासूनचे पुरावे मागितले जातात ते बिचारे स्थलांतरित आहेत भटके आहेत त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये कुठेही पुरावे सापडत नाहीत जुन्या कालावधीमध्ये त्यांचं सर्टिफिकेट नाकारलं जातं आणि गव्हर्मेंट प्रोग्रॅम ठरवून ही सर्टिफिकेट इश्यू करतं आहे आणि एक मी शब्द कायम वापरत आलो आहे अर्लियर करेक्शन जुन्या डॉक्युमेंटवरती पेनानं खाडाखुडी केलेल्या नोंदी गृहीत धरून शासन जातीचे प्रमाणपत्र वाटतं का कुठं नागरिकांना ॲप्लिकेशन करायचं असतं त्याची स्क्रुटिनी होऊन स्वायत्त संस्था त्याला ते सर्टिफिकेट देतात कास्ट व्हॅलिडिटी विभाग त्याचं रेकग्नायझेशन करतं आणि तर गव्हर्नमेंट प्रोग्रॅम ठरवून सर्टिफिकेट वाटतंय हे ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट आहे कायद्याच्या कसोटीवर किती टिकणार आहे म्हणजे कायद्याच्या कसोटीवरच मी बोलतोय हे टिकणारच नाही अर्लियर करेक्शन कुठली तरी मराठा डॉक्युमेंट सापडलं की त्याच्यापुढे शब्द लिहायचा मग सगळ्यांचे सापडत नाहीत म्हणून सगळे सोयरे गावातला एका माणसाचं सापडलंय मग एका माणसाचं सापडलंय तर मग सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश आला अख्ख्या गावाला ते सर्टिफिकेट इश्यू होणार काय कायद्याचं राज्य आहे हे महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे घटनेची तत्व फ्रॉड आहे हा कॉन्स्टिट्युशनशी मी डायरेक्ट बोलतोय माझा प्राण गेला तरी चालेल हे फ्रॉड करतं आहे गव्हर्नमेंट राष्ट्रपती राज्यपाल कोण संविधानिक अथॉरिटी असलेल्या माणसांना माझा अपील आहे हे एक लोकनियुक्त सरकार घटनेची शपथ घेतलेलं सरकार प्रोग्राम ठरवून फ्रॉड करते घटनेशी ओबीसीचे हक्क अधिकार आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं काम इथलं गव्हर्नमेंट करत आहे कुठल्या नेत्याच कुठल्या नेत्याचं मी ऐकून एसटी रिझर्वेशनची धनगर समाजाची मागणी अनेक वर्षापासूनची आहे पण आमचं आत्ताचं ताटातलं साडेतीन टक्के सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाज घेतो आहे आमच्या मुलांनी आत्ता नोकऱ्या बिकऱ्या कुठंतरी शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आमची मुलं येत आहेत पुढं एस टीची मागणी आमची खूप जुनी आहे पण जरांगींना एवढं कळत नसेल की आम्ही सत्तावीस टक्क्यामध्ये येतो आमची संख्या थोडीशी महाराष्ट्रामध्ये जास्त आहे ह्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण मायक्रो मायक्रो कम्युनिटीने करायचं का आमचं आमचं कर्तव्य आहे आम्ही साडेतीन टक्के रिझर्वेशन घेतो आणि आमच्यातला कुठलाही नेता सगळेजण आम्ही भुजबळ साहेबांबरोबर आणि ओबीसी चळवळीबरोबर आहोत आमचे पडळकर साहेब असतील आमचे जानकर साहेब असतील आमचे शेंडगे साहेब असतील जेवढे म्हणून नेते आहेत ते सगळे नेते आमच्या ओबीसीच्या न्याय हक्क अधिकाराविषयी लढतायत झटतायत त्यामुळे इंग्रजांची नीती अवलंबणं बंद करा जरांगे तुमच्या कुठल्याही प्रश्नाला आम्ही प्रतिवाद करणार आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पन्नास टक्क्याहून जास्त आहोत आम्ही जर एकत्रित आलो तर तुमच्या सगळ्या प्रश्नांनी सगळी जी हे ही, जे चालू आहे कायदा भंग चालू आहे याला आम्ही उत्तर देणार चला, चला चला, चला।, चला।